आज आपण या व्हिडिओमध्ये S B I, H D F C आणि I C I C I या तीन बँकांच्या खातेधारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी देणार आहोत. आणि महत्त्वाचे म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडियाच्या खातेधारकांसाठी बँकेने मोठा दिलासा दिला आहे, त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, एस बी आय म्हणजेच State Bank of India, I C I C I किंवा एच डी एफ सी बँकेत तुमचे बँक खाते असेल तर तुमच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. बँकेत खाते उघडल्यावर राष्ट्रीयकृत बँकांच्या वतीने खातेधारकांना अनेक सेवा व सुविधा दिल्या जातात, पण या सुविधांचा लाभ घेण्याकरिता खातेदारांना काही अटी व नियमांचे पालन करावे लागते. कोणत्याही बँकेत अकाउंट उघडल्यानंतर तुमच्या अकाउंटमध्ये मिनिमम मंथली बॅलन्स ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे मिनिमम बॅलन्स ठेवावाच लागतो, अन्यथा बँकेकडून मोठा दंड तुमच्याकडून वसूल केला जातो. प्रत्येक बँक ही ए एम बी म्हणजे ॲव्हरेज मंथली बॅलन्स ठरवते. खातेदाराला नेहमी मिनिमम बॅलन्स खात्यात ठेवणे अत्यंत आवश्यक असते. या व्हिडिओमध्ये आपण State Bank of India, H D F C bank आणि I C I C I bank यांच्या खातेदारांना मिनिमम बॅलन्स किती ठेवावा लागतो ते पाहूया. नंबर एक, I C I C I बँकेच्या बँक खात्यात कमीत कमी किती बॅलन्स ठेवावा लागतो ते पाहूया. शहरी भागांसाठी दहा हजार रुपये तर निम शहरी भागातील खातेधारकांसाठी पाच हजार रुपये व तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांसाठी दोन हजार पाचशे रुपये मिनिमम बॅलन्स ठेवावा लागेल, अन्यथा दंड भरावा लागू शकतो. नंबर दोन, एच डी एफ सी बँकेच्या खातेदारांसाठी बँक खात्यात कमीत कमी किती बॅलन्स ठेवावा लागतो ते पाहूया. एच डी एफ सी बँकेच्या खातेदारांसाठी ए एम बी म्हणजेच ॲव्हरेज मंथली बॅलन्स हे त्यांच्या रहिवासी ठिकाणावर अवलंबून असते. मोठ्या शहरांमधील खातेदारांसाठी ही मर्यादा दहा हजार रुपये आहे, म्हणजे त्यांना बँक अकाउंटमध्ये दहा हजार रुपये ठेवावेच लागतील, अन्यथा मोठा दंड भरावा लागू शकतो. तसेच निमशहरी भागातील खातेदारांना पाच हजार रुपये तर ग्रामीण भागातील खातेदारांना दोन हजार पाचशे रुपये कमीत कमी खात्यात ठेवावेच लागतात. आता नंबर तीन, एस बी आय म्हणजेच स्टेट बँक ऑफ इंडियाच्या खातेधारकांसाठी स्टेट बँक ऑफ इंडियाने खातेदारांना एक मोठा दिलासा दिला आहे. एस बी आय बँकेच्या सर्व बचत खात्यांसाठी दरमहा म्हणजे दर महिन्याला किमान शिल्लक रकमेची अट बँकेने काढून टाकली आहे. अर्थात एस बी आय बँकेच्या खातेदारांना अकाउंटमध्ये मिनिमम बॅलन्स ठेवण्यासाठी कोणतेही बंधन नाही. बँकेने खात्यात दर महिन्याला किमान शिल्लक रक्कम नसल्यास वसूल केला जाणारा दंड रद्द केला आहे. State bank of India म्हणजे एस बी आय बँकेच्या एका खातेदाराने अलीकडेच मंगळवार दिनांक सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स वरून अर्थात ट्विटर हँडल वरून ट्विट करून बचत खात्यात म्हणजे सेव्हिंग अकाउंटमध्ये कमीत कमी किती पैसे ठेवावे लागतील, अर्थात बँक अकाउंटमध्ये मिनिमम बॅलन्स किती ठेवावा लागेल असा प्रश्न स्टेट बँक ऑफ इंडियाला विचारला होता. मंगळवार दिनांक सोळा एप्रिल रोजी या ग्राहकाच्या प्रश्नाला उत्तर देताना SBI बँकेने स्पष्टपणे सांगितले की आता बचत खात्यामध्ये कोणत्याही खातेदारांना मिनिमम बॅलन्स ठेवण्याची गरज नाही. आता तुमच्या बचत खात्यात पैसे नसले तरीही तुम्हाला कुठल्याही प्रकारचा दंड भरावा लागणार नाही. SBI बँकेने ही जाचक अट अकरा तीन दोन हजार वीस पासूनच काढून टाकली आहे. मात्र महत्वाची गोष्ट म्हणजे या निर्णयापूर्वी मेट्रो शहरातील SBI बँकेच्या खातेदारांना म्हणजेच महानगरातील खातेदारांना बँक खात्यामध्ये किमान बॅलन्स म्हणजे मिनिमम बॅलन्स तीन हजार रुपये ठेवावाच लागत होता, तर निमशहरी भागातील खातेदारांसाठी दोन हजार रुपये बँक खात्यात ठेवावेच लागत होते. तर याशिवाय ग्रामीण भागातील खातेदारांसाठी कमीत कमी एक हजार रुपये आपल्या खात्यात ठेवावे लागत होते. मात्र आता SBI बँकेने ही अट रद्द केली असल्यामुळे ग्राहकांना मोठा दिलासा मिळाला आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.